राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या मनमानी कारभाराविरोधात दिव्यांग ही आक्रमक. महापालिकेच्या स्वातंत्र्य दिन समारंभात एका दिव्यांग अंधजन बांधवाने पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय चारचाकी वाहनाची काच फोडून आपला निषेध नोंदवला आहे. विनायक सोपान ओव्हाळ या दिव्यांग अंधजन बांधवांच्या मागण्यांकडे महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सातत्याने दुर्लक्ष केल्यामुळे अंधजन बांधवाने स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय वाहनाचे काच फोडून आपला निषेध नोंदवला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांनी अचानक राडा घातल्याने महापालिकेतील उपस्थित सर्वजण अवाक झाले होते. त्यानंतर महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी या अंधजन बांधवाला ताब्यात घेऊन त्याला एका खोलीत काही काळ डांबून ठेवले होते. विनायक सोपान ओव्हाळ या अंधजन बांधवाला पिंपरी चिंचवड महापालिकेने रमाई आवास योजनेच्या लाभासाठी डावललं आहे. तसेच शहरात अतिक्रमण कारवाई दरम्यान अंधजन बांधव आणि दिव्यांग बांधवांच्या टपऱ्यांवर महापालिकेने कारवाई केली आहे. याचा निषेध नोंदवण्यासाठी सोपान ओव्हाळ स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय चारचाकी वाहनात फोडण्याचा दावा केला आहे. एकीकडे शहरातील नागरिक अनेक समस्यांनी त्रस्त असून देखील याबाबत आवाज उठवायची हिंमत करत नाहीत, पण ओव्हाळ यांनी डोळस पद्धतीने केलेले आंदोलन हे खरंच कौतुकास्पद असून त्यांच्या या रोखठोक भूमिकेबद्दल शहरात त्यांचे कौतुक केले जात आहे. तर आता तरी महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सुधारावे असा टोला पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडीच्या छाया सोळंके जगदाळे यांनी देखील लगावला आहे.
आताच एक बाब समोर आली ज्यामध्ये तुम्ही अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्तांची गाडी फोडलेली आहे. नेमकं काय कारण आहे, का तुम्ही गाडी
अपंगांना त्रास देतात, अपंगाच्या मागण्या पूर्ण करत नाही, फक्त भुलभुलयाचे कार्यक्रम करतात.
हा.
आणि मी गेले चार वर्षापासून रमाई आवाससाठी घर मागतोय, पण ते अद्याप मला दिलेलं नाही. फक्त वेळोवेळी मी पेपर दिले आणि मला वेळोवेळी टाळलं जाते. हे म्हणतात तिकडे जा, ते म्हणतात तिकडे जा, तिकडे पेपर आणा, हे पेपर आणा, ते पेपर आणा. आणि माझ्या टपरीवर दोन वेळा अतिक्रमण झाले. मी अप्रभागच्या मॅडमला विचारलं असं का करतात, ते म्हणतात शेखर साहेबांनी फक्त अपंगांना त्रास द्यायला सांगितलं.
एकंदरीत एकंदरीत आपण जर बघितलं तर लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही न्याय मागून
नेमकं का?
लोकशाही आमची राहिलेली नाही सर, फक्त हुकुमशाही चालू आहे. आज जे स्वातंत्र्य दिन आहे ना, फक्त हुकुमशाहीचा आहे, लोकशाहीचा नाही. लोकशाही संपवली.
आज आज तुम्ही स्वातंत्र्य दिनानिमित्त इथं आला होता, तुम्ही हा काच फोडलेला आहे, तर इतर इतर दिवशी तुम्ही काहीतरी करू शकला असता, तर आजचाच दिवस का निवडला?
काय म्हणले?
सर, आम्हाला पण देशाचा अभिमान आहे.
आजचा दिवस का निवडला?
आजचा दिवस निवडला ना, कारण गरज होती ना सर. काय हे भैरे झालेत ना, मग ह्या भैऱ्यामध्ये एकतर धमाका झाला पाहिजे ना सर. ऐकायला ह्यांना कळायला पाहिजे ना जगाला की आयुक्त साहेब का करतात हे असं.
पोलिसांनी काय कारवाई केली आहे तुम्हाला?
पोलिसांनी आम्हाला मारहाण केली आतमध्ये कॅबिन मध्ये नेऊन.